नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पशुपालन हे आता कष्टाचं काम उरलेलं नाहीये, कारण आजचं पशुपालन नव्या युगात प्रवेश करत आहे. तुम्हाला जर सांगितलं की गोठ्यातील तुमची बहुतेक कामं आता उपकरणं करणार आहेत तर ते तुम्हाला खोटं वाटेल. खरंय, आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने पशुपालनासाठी विविध सेन्सर आणि उपकरणाचा वापर आता केला जातोय. या उपकरणांच्या मदतीने गोठ्याचं व्यवस्थापन जास्त कार्यक्षम आणि सुरक्षित पद्धतीने होत आहे. त्यामुळे जगभरातील पशुपालक स्मार्ट पशुपालनाकडे वळतायत. पण कोणती आहेत ही उपकरणं, I O T काय आहे, पशुपालनात माहिती तंत्रज्ञानाचा वापर नक्की कसा केला जातो, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला या टेक्नॉलॉजीमध्ये नेमके कोणकोणते घटक असतात ते पाहूयात. यामध्ये आधुनिक I O T म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्स, सेन्सर तंत्रज्ञान, मोबाईल ॲप्स आणि ऊर्जा बचतीच्या यंत्रणा असतात, ज्यांच्या मदतीने शेतकरी आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन करू शकतात. तसंच या तंत्रज्ञानामुळे जनावरांचं आरोग्य, दूध उत्पादन, हवामान नियंत्रण आणि गोठ्यातील स्वच्छता सर्व काही आपोआप तपासलं आणि नियंत्रित केलं जातं. अगदी शंभर गायींसाठी केवळ तीन ते चार माणसांची गरज लागते. आता एक एक करून ही उपकरणं आणि त्यांचा उपयोग आपण समजून घेऊयात. पहिलं आहे I O T म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्स तंत्रज्ञान. इंटरनेट ऑफ थिंग्स या तंत्रज्ञानामुळे गोठ्यातील सगळी उपकरणं आणि सेन्सर एकत्र जोडले जातात. म्हणजेच जनावरांच्या गळ्यातील सेन्सर, तापमान नियंत्रक, फॅन, फॉगर, दूध मोजणी यंत्र, हवामान सेन्सर हे सर्व एका प्रणालीद्वारे नियंत्रित केलं जातं. यामुळे प्रत्येक जनावराची हालचाल, आरोग्य, आहार आणि दूध उत्पादनाची माहिती त्वरित मोबाईलवर किंवा संगणकावर पाहता येते. दुसरा आहे सेन्सर बेल्ट अर्थात नेक बेल्ट. प्रत्येक गायीच्या गळ्यात लावलेला सेन्सर बेल्ट सतत तिच्या हालचाली, रवंथ, शरीराचं तापमान, माजाची वेळ आणि दूध उत्पादन तपासतो. या डेटाच्या आधारे गायींच्या आरोग्याविषयी शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज येतो. जर जनावर कमी खात असेल, आजारी असेल किंवा दूध कमी देत असेल तर बेल्टमधील सेन्सर लगेच सूचना पाठवतो. तिसरं आहे तापमान आणि आर्द्रता सेन्सर. गोठ्यातील तापमान आणि ओलावा मोजणारं हे सेन्सर आहे. या थर्मल ह्युमिडिटी इंडेक्स म्हणजेच टी एच आय प्रणालीमुळे गोठ्यामधील उष्णतेचा ताण ओळखता येतो. तापमान वाढल्यावर हे सेन्सर फॅन, फॉगर किंवा कूलिंग सिस्टीम आपोआप सुरू करतात. यामुळे गायींना आरामदायी वातावरण मिळतं आणि दूध उत्पादन टिकून राहतं. चौथा आहे R F I D ear tag म्हणजेच प्रत्येक जनावराच्या कानात लावला जाणारा इलेक्ट्रिक टॅग. त्यावर जनावराचा क्रमांक, जातीची माहिती, लसीकरण, आरोग्य आणि दूध उत्पादनाची माहिती संगणकावर नोंदवली जाते. यामुळे गोठ्यातील सर्व जनावरांचं स्वयंचलित ट्रॅकिंग शक्य होतं आणि गोठ्यातील व्यवस्थापनही सोपं होतं. पाचवं आहे ई आर पी प्रणाली. गोठ्यातील सर्व माहिती जसं दूध उत्पादन, आहार, औषधं, लसीकरण, खर्च आणि उत्पन्न ही ई आर पी सॉफ्टवेअर प्रणालीत साठवली जाते. ई आर पी प्रणाली संपूर्ण गोठ्याचं आर्थिक आणि व्यवस्थापनाचं नियोजन करते आणि शेतकऱ्यांना दररोजची माहिती चार्ट किंवा रिपोर्टच्या स्वरूपात मिळते. सहावं आहे मोबाईल ॲप्स. पशुपालकांसाठी विविध मोबाईल ॲप्स बनवलेत. ह्या ॲप्स जनावरांच्या हालचाली, दूध उत्पादन, आरोग्य आणि हवामान याबाबत डेटा दाखवतात.
काही ॲप्स ए आय आधारित सल्ला देतात, जसं की कोणत्या जनावराला कोणता आहार द्यावा किंवा हवामानानुसार तापमान नियंत्रण कसं ठेवावं. महात्मा फुले कृषी विद्यापीठानं फुले अमृतकाळ हे ॲप बनवलेलं आहे. हे ॲप तापमान आणि आर्द्रता यावर आधारित सल्ला देतं. यानंतर सातवं आहे रोबोटिक तंत्रज्ञान. काही डेअरीमध्ये दूध काढण्यासाठी, खाद्य देण्यासाठी आणि स्वच्छतेसाठी रोबोट वापरले जातात. दोन रोबोट शंभर गायींचं काम करतात. गोठ्यामध्ये कोणकोणते रोबोट वापरले जातात हे जाणून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आठवा आहे स्वयंचलित दूध काढणी यंत्र आणि फ्लो मीटर सेन्सर. या उपकरणाच्या मदतीने दूध काढणी पूर्णपणे स्वयंचलित पद्धतीने होते. एकावेळी चोवीस गायींचं दूध फक्त काही मिनिटात काढलं जातं. फ्लो मीटर सेन्सरद्वारे दुधाचं प्रमाण मोजलं जातं आणि संगणकावर नोंद ठेवली जाते. या उपकरणामुळे मानवी श्रम कमी होतात आणि स्वच्छ उत्पादन वाढतं. नववं आहे टी एम आर मिक्सर. हे यंत्र जनावरांसाठी संतुलित खाद्य मिश्रण तयार करतं. हे मिक्सर योग्य प्रमाणात हिरवा चारा, मुरघास, खनिज मिसळून तयार खाद्य बनवतं. यामुळे जनावरांचं आरोग्य सुधारतं आणि दूध उत्पादनातही वाढ होते. यानंतर दहावं आहे सायलेज सेन्सर. सायलेज म्हणजे मुरघास. तो तयार करताना त्यातील ओलावा आणि गुणवत्तेवर हा सेन्सर लक्ष ठेवतो. सायलेज सेन्सर त्यातील ओलावा आणि गुणवत्ता तपासतो. यामुळे खराब मुरघास जनावरांना देणं टाळता येतं आणि त्यातलं पोषणही टिकून राहतं. अकरावं आहे स्वयंचलित फॅन आणि फॉगर सिस्टीम. गोठ्यातील उष्णता आणि आर्द्रता सेन्सरमुळे समजतं आणि सेन्सरच्या मदतीने स्वयंचलित पंखे आणि पाण्याचे फॉगर आपोआप सुरू होतात. यामुळे जनावरांना थंड वातावरण मिळतं. बारावं आहे स्वयंचलित हवामान केंद्र. गोठ्यात किंवा परिसरात बसवलेलं हे केंद्र तापमान, आर्द्रता, वारा, पाऊस मोजतं. हे केंद्र गोठ्यातील वातावरणावर आधारित सूचना देतं आणि उष्णतेतून संरक्षण करण्यासाठी आवश्यक उपकरणं चालू करतं. आर्टिफिशियल हीट डिटेक्टर नोज. जनावर माजावर आलं आहे की नाही, तसंच जनावरातील मुका माज ओळखणारं हे संगणकावर आधारित उपकरण आहे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळेत रेत मात्रा देणं शक्य होतं आणि प्रजननाचं प्रमाण वाढतं. त्यामुळे प्रजननाच्या नियोजनासाठी हे उपकरण उपयोगी आहे. यानंतर येतं लिंगवर्गीकृत रेत मात्रा आणि भ्रूण प्रत्यारोपण तंत्र. जनावरांच्या जाती सुधारण्यासाठी हे तंत्रज्ञान वापरलं जातं. जनावरांच्या उच्च वंशावळी मिळवण्यासाठी याचा वापर होतो. चौदावा आहे बायोगॅस आणि सौर ऊर्जा प्रणाली. गोठ्यातून तयार होणाऱ्या शेणापासून बायोगॅस तयार होतो. त्याचा वापर स्वयंपाक, तापमान नियंत्रण आणि वीज निर्मितीसाठी होतो. तर सौर ऊर्जा प्रणाली फॅन, दिवे आणि सेन्सर यंत्रणा चालवते. या दोन्ही तंत्रज्ञानामुळे वीज खर्च कमी होतो आणि पर्यावरण पूरक ऊर्जा वापरली जाते. शेवटचं आहे ब्लड अनालायझर आणि प्रयोगशाळा उपकरण. दूध आणि रक्त तपासण्यासाठी स्वयंचलित यंत्र वापरली जातात. यामध्ये ब्लड अनालायझर रक्तातील घटक तपासतं, सोमॅटिक सेल काउंटर दुधाची गुणवत्ता तपासतं, तर इलेक्ट्रोलाइट अनालायझर खनिज संतुलन मोजतं. यामुळे आजार लवकर ओळखता येतात आणि योग्य उपचार करता येतात. ही आधुनिक प्रयोगशाळा उपकरणं गोठ्यासाठी फार फायदेशीर असतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.